आजच्या विशेष कार्यक्रमात आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या चिंताजनक परिस्थितीवर. गेल्या 2-3 दिवसापूर्वी बुलढाणा आणि वाशिम येथील शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्येचा आकडा वाचण्यात आला. शेतकऱ्यांची आत्महत्या ही फार मोठी चिंतेची बाब आहे. महाराष्ट्रात दर दिवसाला 8 ते 9 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. यावर चिंतन करण्याची गरज आहे आणि म्हणून या विषयावर आता आपण बोलायला पाहिजे. तर जाणून घेऊया कसे आपल्या राज्यातील शेतकरी जीवघेणी अवस्था अनुभवत आहे आणि त्यांच्या आत्महत्येचे प्रमाण कोणत्या कारणांमुळे वाढते आहे. गेल्या 15 महिन्यात जानेवारी 2023 ते मार्च 2024 दरम्यान महाराष्ट्रात तब्बल 3500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. हे आकडे राज्याच्या मदत व पुनर्वसन आकडेवारीनुसार आहे. या आकड्यानुसार दररोज सरासरी 7 शेतकरी आपले जीवन संपवत आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्याचे हे प्रमाण आपल्यासाठी खूपच चिंतेची बाब आहे. शेती कसणारे शेतकरी शेती परवडत नाही म्हणून, शेतीत दिवाळे निघाले म्हणून शहरात कामास गेले. ते हॉटेलमध्ये वेटर म्हणून, स्वयंपाकी म्हणून, कुठे हमाल म्हणून काम करू लागले. भारतात अर्धी लोकसंख्या शेतकऱ्यांची आहे. भारतातील निम्मी श्रमशक्ती शेतीत गुंतलेली आहे. एका शेतकऱ्याची आत्महत्या होते, पण त्याच्या मागे आत्महत्या न केलेले पण निराश अवस्थेतील कुटुंबीय असते. आपल्या देशातील उत्पन्नाचा 60 ते 70% भाग हा शेतीमधून येतो. आपल्या देशातील 60 ते 70% लोक अजूनही शेतीवर अवलंबून आहेत. शेतीवर आलेल्या संकटाची अनेक कारणे आहेत. शेतकरी हे हक्काचे वेठबिगार झालेले आहेत. त्यांना शेतीतून पुरेसे उत्पन्न होत नाही. उत्पन्नाच्या खर्चावर आधारित भाव मिळत नाही. उद्योजकांसारखा शेतीतून नफा मिळत नाही. हा पूर्णतः पावसावर अवलंबून आहे. शेतकऱ्यांच्या सिंचनाच्या अभावाला त्यांना तोंड द्यावे लागते. बियाणे, खते, कीटकनाशके यावरील सबसिडीत प्रचंड कपात करण्यात आलेली. शेतकरी हा पूर्णतः कर्जावर अवलंबून राहून शेती करत असतो. त्यांनी सरकारी बँकेतून कर्ज घेतलेले असते व त्याची परतफेड न झाल्यास त्याला पुन्हा त्यातून कर्ज मिळत नाही. अशा वेळेला खाजगी सावकाराकडे आपले घर किंवा शेती गहाण ठेवून पुन्हा कर्ज काढावे लागते व कर्जाच्या विळख्यामध्ये तो अटकत जातो.
शेतात शेतमाल तयार झाल्यावर शेतकरी आपल्याला काही पैसा येईल म्हणून वाट बघत असतो, परंतु शेतकऱ्याजवळ दळणवळणाच्या अभावामुळे शेतीमाल तसाच पडून राहतो व कधी कधी तो शेतीमाल सडूनही जातो. भारताला कृषी प्रधान देश मानले, पण शेतीच्या प्रती असलेले जे आर्थिक धोरण आहे ते पूर्णतः पिळवणुकीचे आहे. हरित क्रांतीच्या निमित्ताने सुरुवातीला शेतकऱ्यांना पुष्कळ आर्थिक मदत दिल्या गेली होती, परंतु 1991 नंतर शेतकऱ्यांना कर्ज बँकेतून मिळेनासे झाले. एखादा अल्पभूधारक जर शेतकरी असेल तर त्याला बँक कर्ज देत नाही, कारण एवढीशी जमीन गहाण ठेवण्यासाठी बँक तयार नसते. एखादा अल्पभूधारक शेतकरी शेती तयार करतो, छोटा मोठा उत्पन्न काढून कसा तरी जगतो, परंतु एखाद्या वेळी अचानक जर निसर्गाचा कोप झाला की पिकापासून त्याला मुकावे लागते. छोट्या मोठ्या सावकाराकडून घेतलेले कर्ज फेडू शकत नाही आणि या विचारांमधून कधी कधी तो आत्महत्या करून टाकतो. शासन शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बाबतच आकडा नेहमीच चुकीचा सांगतो. आत्महत्येची पात्रता ठरवणाऱ्या मूल्यमापनाच्या सर्व शासकीय अटी ह्या फारच व्यवहार शून्य आहेत. आपला समाज आजही स्त्रियांना शेतकरी मानत नाही. खरं तर आज कृषीमध्ये 65% श्रम करणाऱ्या मुख्य वर्ग हा महिलांचा आहे, पण त्यांच्या नावावर शेती कागदोपत्री नसते आणि त्यामुळे महिला वर्गाला शासकीय स्तरावर शेतकरी गृहीतच धरले जात नाही. पुष्कळ महिला शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत, पण या महिलांच्या आत्महत्या शासकीय पातळीवर अवैध ठरवण्यात येत आहे. दलित आदिवासी शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुद्धा शासन दरबारी नोंदवून घेतल्या जात नाही. तसेच स्थलांतरित शेती अल्पभूधारक शेतकरी जिथे काम मिळेल तिथे कामासाठी जातो. कधी कधी हे शेतकरी किंवा शेतमजूर कामाच्या ठिकाणी वैफल्यग्रस्त होऊन आत्महत्या करतात. त्यांच्याही आत्महत्या या सरकार दरबारी शेतकरी आत्महत्या ठरवल्या जात नाही. आपल्या समाजात कोणतीही आत्महत्या झालेल्या कुटुंबाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अप्रतिष्ठेचा मानला जातो. मग ती शेतकऱ्याचीच आत्महत्या का असेना, पण एखाद्या घरामध्ये शेतकऱ्याची जर आत्महत्या झाली तरी सर्व कुटुंबालाच तो कलंक असण्यासारखी गोष्ट असते.
कलंक समजल्या जाते. त्याच्या घरी नातेसंबंध लवकर जोडत नाही. आपल्या देशात आत्महत्येचा प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे, कारण माणसासमोरची आशा आता नष्ट होत आहे. सरकारकडून कोणतेही काम होत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा वैताग वाढतोय. ग्रामीण भागामध्ये 80% महिला कामगार ह्या शेतीवर आधारित काम करतात. 2011च्या जनगणनेनुसार जवळजवळ 14.9 करोड महिला घराबाहेर काम करतात व त्यात 12.2 करोड महिला ह्या शेती किंवा कृषी संबंधी काम करतात. 6.2 करोड त्यांच्यापेक्षा जास्त मजूर त्या आपल्याला शेतमजूर मानतात. भाजप सरकारने आजपर्यंत शेतीच्या संदर्भात काही दावे केलेले होते, ते संपूर्ण खोटे ठरले. भाजपची नीती ही जनतेच्या जीवनमानावर संकट आणत आहे. शेतकऱ्यांनी मालाला रास्त भाव मिळण्यासाठी आंदोलन केले तेव्हा भाजप सरकारने ते आंदोलन अतिशय निर्दयीपणे दाबण्याचा प्रयत्न केला. सरकार हे सामान्य माणूस, शेतकरी व शेतमजुरांच्या विरोधात काम करते आहे. शेतकऱ्यांचे जीवन का अडचणीत आहे? त्यांना कोणत्याही अडचणींना सामोरे जावे लागते? सरकारने त्यांच्या जीवनात सुधारणा कशी करावी? या सर्व प्रश्नांवर विचार करताना आपल्या शेतकऱ्यांच्या संघर्षांना आणि त्यांच्या परिवारांना समजून घेणे ही आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, आपण ही समस्या सोडवण्यासाठी काय करू शकतो? आपल्या मतांना, आपले प्रश्न आणि उपाययोजना कमेंटमध्ये लिहा. या समस्येवर चर्चा करूया आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी एक सशक्त आवाज बनूया. तर मित्रांनो, आपण विचार करा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो? आपली मतं कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.